हॅलो एव्हरीवन, मी आहे Shubhanginawadkar, teacher by profession, investor by passion. मित्रांनो, मला एक सांगा, आपल्याला जर कुठे जायचं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट काय असते? ते म्हणजे आपल्याला लोकेशन माहिती असणं. जर आपण गुगल मॅपची मदत घेतली तर आपल्याला पहिल्यांदा डेस्टिनेशन टाकावं लागतं आणि नंतरच आपण आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी आपण पोहोचू शकतो. याच्यासाठी आपलं डेस्टिनेशन खूप महत्वाचं आहे. तसंच आपल्या फायनान्शियल जर्नीमध्ये सुद्धा आपलं फायनान्शियल डेस्टिनेशन काय आहे हे आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण बघा, फायनल डेस्टिनेशन जे असेल तेच आपला प्रॉपर आपला इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओ बनवतो. कारण आपल्याला काय हवंय आणि काय नकोय हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही किंवा आपल्याला कुठपर्यंत पोहोचायचे हे जोपर्यंत आपण ठरवत नाही तोपर्यंत आपला पुढचा मार्ग निश्चित करता येत नाही किंवा आपल्याला रस्ता तो ठरवता येत नाही की आपल्याला नेमक्या कुठल्या मार्गाने जायचं आहे. मग याच्यामध्येच आपल्याला इन्व्हेस्टमेंट कॅटेगरी सर्च कराव्या लागतात, ठरवावं लागतं की आपण कशी गुंतवणूक करायची आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण मी तुम्हाला खूप छोट्या छोट्या आणि छान छान गोष्टींतर्फे उदाहरणाद्वारे मी तुम्हाला फायनान्शियल जर्नीवर घेऊन जाणार आहे. त्याच्याबरोबर आणखी एक महत्वाची गोष्ट, जर तुम्ही आतापर्यंत कोणाला शेअर केलं नसेल तर शेअर करा, कारण आपल्याला सर्व भारतीयांपर्यंत, सर्व मराठी कम्युनिटीजमध्ये आपल्याला फायनान्शियल अवेअरनेस पोहोचवायचा आहे, कारण हे माझं मिशन आहे. त्याच्यामुळे सर्वांनी आपल्या मिशनमध्ये सहभागी होऊया आणि सगळ्या घराघरामध्ये आपण इन्व्हेस्टिंग जर्नी, फायनान्स बद्दल अवेअरनेस पोहोचवण्याचं काम करूया. आपण आज चर्चा करणार आहोत फायनान्शियल गोल्स बद्दल. कारण गोल्स बनवणं ठीक आहे की मी काय करेन ते काय, तुम्हाला त्याबद्दल मला सांगावंसं वाटत नाही, कारण तुम्हाला ते सगळं माहिती आहे. पण मग फायनान्शियल गोल्स बनवणं गरजेचं आहे का? तर अगदी होय, फायनान्शियल गोल्स तुम्ही बनवणं गरजेचं आहेच. कारण कधीही कुठेही तुम्ही जर तुमचा पोर्टफोलिओ बनवायला गेला तर तुमचे गोल्स पहिल्यांदा काय काय ते तुम्हाला विचारले जातात, किंवा तुम्ही भविष्यात काय करणार आहात, तुम्हाला किती पैसा हवा आहे, किती कॉर्पस हवा आहे, हे सुद्धा काय फायनान्शियल गोल्सच आहेत. त्यामुळे तुम्हाला सुरुवातीलाच काही का होईना फायनान्शियल गोल्स तुम्हाला तयार करून ठेवावे लागतील. आता ते कसे तयार करायचे हे आपण स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. तर आपण वळतोय की फायनान्शियल गोल्स कसे बनवायचे. तर फायनान्शियल गोल्स मेनली तीन कॅटेगरीमध्ये बनतात. म्हणजे short term goal. Short term गोलमध्ये येईल काय, तर तुम्हाला एमर्जन्सी फंड क्रिएट करायचा आहे 6 महिन्यांसाठीचा, म्हणजे साधारणतः 6 महिने ते 2 वर्षापर्यंत येतात ते शॉर्ट टर्म गोल येतात. की हे तुम्हाला गोल्स तुम्हाला 2 वर्षापर्यंत तुम्हाला समजा एखादी कार खरेदी करायची आहे किंवा कुठला तुम्हाला घराचं डाऊन पेमेंट करायचं आहे, छोट्याशा घराचं फ्लॅटचं डाऊन पेमेंट करायचं आहे, हे सगळं कशामध्ये येतं, शॉर्ट टर्म मध्ये येतं. तुम्हाला बाईक घ्यायची आहे, लॅपटॉप घ्यायचा आहे, तुम्हाला सोने खरेदी करायचे आहे छोट्या अमाऊंटमध्ये, हे सगळं तुमच्या शॉर्ट टर्म गोलमध्ये येईल. आता मिड टर्म गोल येतं ते येतं 2 वर्षांपासून 5 वर्षापर्यंत, म्हणजे साधारणतः तुम्हाला घरासाठीचा मोठा कॉर्पस तयार करायचा आहे. अगदी घरासाठीचा मोठा नाही म्हटलं तरी निम्मी अमाऊंट तरी मला जमा करायची आहे छोट्याशा घरासाठीची, किंवा मला युरोप ट्रिप करायची आहे, मला कुठे बाहेर फिरायला जायचं आहे, किंवा मला लँडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे पण शॉर्ट टर्म मध्ये, की मी लगेच ते काढणार आहे, अशा ते मिड टर्म मध्ये येतो की जिथे तुम्हाला कमी अमाऊंट, कमी होरायझन पकडून तुम्ही चालता की साधारणतः मी 5 वर्षाचं अचिव्हमेंट ठरवलेली आहे, 5 वर्षात मी एखादी प्रॉपर्टी घेणार आहे, ती लगेच देणार आहे, किंवा त्याच्याबरोबरच की मी कमी अमाऊंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहे. आता येतं ते लॉंग टर्म गोल. आता लॉंग टर्म गोलमध्ये सगळ्यात मेनली कॅटेगरी येते ती म्युच्युअल फंडची, कारण आपण 7+ इयरचा तिथे विचार करतो की 7 वर्षा प्लस आपण काय करणार. आता याच्यामध्ये म्युच्युअल फंडमध्ये आपण गुंतवणूक करत असताना आपल्याला असं पकडून चालतो की आपण कोटीमध्ये मला 1 करोड कॉर्पस तयार झाला पाहिजे, 2 करोड, 5 करोड कॉर्पस तयार झाला पाहिजे, असा आपण विचार करून चालतो. कारण लॉंग टर्म मध्ये जेवढा आपण इन्व्हेस्टेड राहू तेवढे आपले अमाऊंट जास्त तयार होत जाते. याबरोबरच तुम्हाला लँड परचेस करायचे असेल तर मला साधारणतः मला रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, ही आपल्या झाला लॉंग टर्म गोल इन्व्हेस्टमेंट. त्याबरोबरच मला मोठं घर घ्यायचं आहे जे माझी लेगसी क्रिएट करणार आहे, असं घर सुद्धा तुम्हाला या लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये येतं. पण याच्या अगोदर सुरुवातीला तुम्हाला फायनान्शियल गोल्स तुमचे अचीव्ह करावे लागतील. म्हणजे अचीव्ह करावे लागतील म्हणजे तुम्हाला लिहावे लागतील की जे जे तुम्हाला लिहायचं आहे ते, आणि नंतर तुम्ही काय करणार आहात, कॅटेगराईज करणार आहात की तुमचं शॉर्ट टर्म गोल कोणता आहे, मिड टर्म गोल कोणता आहे आणि लॉंग टर्म गोल कोणता आहे. पण गोल ठरवणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही मला म्हणाल की गोल कसे बनवायचे, की ठीक आहे आम्ही मॅडम ठरवलं की बाबा मला घर हवंय, मला बाईक हवी आहे, मला काय हवंय हे ठरवलं. पण सगळ्यात महत्वाचं आहे तुम्ही गोल कसे बनवायचे, तर तुम्ही स्मार्ट पद्धतीने गोल बनवायचे. स्मार्ट म्हणजे एस म्हणजे स्पेसिफिक. स्पेसिफिक तुम्हाला काय हवं आहे, स्पेसिफिक तुम्हाला घर हवं आहे, स्पेसिफिक तुम्हाला बंगलो हवा आहे, मला फ्लॅट हवा आहे किंवा मला एखादी प्रॉपर्टी घ्यायची, हे स्पेसिफिक गोल बनवायचे. एम म्हणजे मेजरेबल, ते तुम्हाला काउंट करता आलं पाहिजे. मला 25 लाखाचा एक फ्लॅट घ्यायचा आहे की मला 5 करोडचं घर घ्यायचं आहे, हे तुमचं कम्प्लीट तुमचं डेस्टिनेशन ठरलेलं पाहिजे की तुम्हाला तुमच्या काउंटमध्ये तुमच्या अफोर्डेबिलिटीनुसार तुम्हाला किती शक्य होतंय तेवढ्यानुसार, किंवा तुम्ही तुमची किती करण्याची ताकद आहे. स्वप्न बघणारे 50 करोडचं पण स्वप्न बघतात आणि नाही ते 10 करोडचं पण बघतात आणि 1 लाखाचं पण बघतात. स्वप्न बघणारे खूप आहेत, पण आपल्याला ते मेजर करता आलं पाहिजे की मला साधारणतः मला जे घर हवंय ते मला कसं असलं पाहिजे. ए म्हणजे अचिवेबल असलं पाहिजे. म्हणजे आज जर तुम्ही फक्त 50,000 कमवताय आणि जर तुम्ही 50 करोडचा जसं विचार करत असाल तर ते शक्य नाही. शक्य तेही होऊ शकतं, पण जेव्हा तुम्ही मल्टिपल इन्कम सोर्स बनवता त्याच्यासाठी तुमचं ते जे कोणतंही डेस्टिनेशन असेल, कोणताही गोल असेल, ते तुमचं अचिवेबल असलं पाहिजे. तुम्हाला सहजरित्या किंवा तुम्हाला थोड्याशा कष्टाने असं पण नाही म्हणत, पण ते तुमच्या मनाने मान्य केलं पाहिजे की हे मी अचीव्ह करू शकतो. म्हणजे मी साधारणतः 1 कोटीचं घर मी सहज घेऊ शकते असा विचार तुम्ही केलात तर निश्चितपणे ते होऊ शकतं. हे ब्रह्मांडचा नियम आहे की लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे. तुम्ही जे तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला मिळू शकतं, फक्त तुम्ही त्याच्यावर बिलीफ दाखवणं गरजेचं आहे. तुमचा विश्वास असला पाहिजे की हे मला मिळेल आणि असं अचिवेबल गोल तुम्ही बनवलं पाहिजे. आर म्हणजे रिअलिस्टिक गोल असलं पाहिजे. रिअलिस्टिक म्हणजे खरं खुरं, म्हणजे नाहीतर मी 7 करोड डायरेक्ट मी 25 माळ्याची बिल्डिंग वगैरे घेणार आहे किंवा मी असं काहीतरी वेगळं गोल नको, रिअलिस्टिक असलं पाहिजे. म्हणजे ते खरं-खुरं वाटलं पाहिजे की बाबा हा, एखादी व्यक्ती त्याच्या ती मेहनत करतेय, ती एवढं एवढं कमवणार आहे आणि एवढ्या एवढ्या ह्याच्यावर रिअलिस्टिकली ती ते अचीव्ह करू शकते. म्हणजे खरं सांगू का, जेव्हा मी जेव्हा गोल्स बघायला सुरुवात केली, जेव्हा मी स्वप्न बघायचे, खरं तर मी साधारणतः 17-18 वर्षापूर्वी जेव्हा मी घराचं स्वप्न बघितलं होतं, घर माझं 10 वर्षापूर्वीच झालेलं आहे, पण मी जेव्हा स्वप्न बघायला सुरुवात केली तेव्हा पण मी 1 करोडच्या घराचं स्वप्न बघितलं होतं आणि खरोखर तसं पूर्ण होतं, फक्त वेळ जावा लागतो आणि आपलं बिलीव्ह झालं पाहिजे. आता मी 10 वर्षापूर्वी जर मी 1 करोडचं घराचं स्वप्न बघितलं असेल आणि ते पूर्ण केलं असेल तर निश्चितपणे रिअलिस्टिकली मी आता इथून पुढे मोठ्याचा विचार करू शकते. त्यामुळे हे आपलं स्वतःचं बिलीफ असतं की आपण कसा विचार करतोय आणि आपण कशावर विश्वास ठेवतोय. याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे की जर कोणी 10,000 किंवा 15,000 50,000ची सॅलरी घेत असेल तर ते अगदी असं म्हणू शकत नाही की मी 7 माळ्याची बिल्डिंग माझी स्वतःची असेल असं नाही म्हणू शकत, कारण लगेच होत नाही ते. याच्यासाठी ते रिअलिस्टिक पण असलं पाहिजे की अगदी खूप काहीतरी हवेवरच्या वाऱ्यावरच्या बाता नकोत, आपण रिअलिस्टिक गोल पण बघितलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे टी म्हणजे टाइम बाउंड असलेलं गोल असलं पाहिजे. तुम्ही असं गोल बनवायला पाहिजे की मला 5 वर्षात साधारणतः 1 कोटीचं घर बनवायचं आहे किंवा मला 5 वर्षात 5 कोटीचं घर बनवायचं आहे किंवा मला येत्या 5 वर्षात मला 10 करोड एवढी कॉर्पस जमा करायचा आहे किंवा मला 5 वर्षात 10 करोड एवढी माझी नेटवर्थ असली पाहिजे. आता मग तुम्ही नेटवर्थ मध्ये खाली कॅटेगराईज करू शकता की नेटवर्थ मध्ये काय काय असलं पाहिजे माझ्याकडे, मग माझ्याकडे ऑलरेडी काय काय आहे आणि काय काय त्याच्यामध्ये मी ऍड करू शकतो. म्हणजे याच्यामध्ये तुम्ही असं नाही म्हणू शकत की मी 1.5 करोडची फक्त मर्सिडीज घेतो, असं नाही म्हणू शकत. तुम्हाला काय करावं लागेल, तुमची नेटवर्थ क्रिएट करायची, तुम्हाला ऍसेट आणि लायबिलिटी सुद्धा बघितल्या पाहिजेत आणि यासाठी गरजेचे आहे तुम्हाला ती ही जर्नी तुम्हाला फॉलो करणं. ही जर्नी तुम्हाला या जर्नी बरोबर तुम्ही सोबत सोबत जसे जसे चालाल तसे फायनान्शियल गोष्टी छोट्या छोट्या आहेत, सोप्या आहेत, पण आपला फक्त अवेअरनेस नसतो किंवा आपल्याला खूप कठीण वाटतं म्हणून आपण त्या गोष्टी बघत नाही किंवा विचार करत नाही. आणि मग काय होतं, कुठेतरी फायनान्शियल डिसिजन्स जेव्हा आपण चुकीचे घेतो तेव्हा आपल्याला कळतं की नाही, एखादा फायनान्शियल ऍडवायझरची आपण सल्ला घ्यायला हवा होता. पण मग मी म्हणते की फायनान्शियल ऍडवायझरचा सल्ला कशाला घ्यायचा, शिका तुम्ही फायनान्स, हा खूप कठीण नाहीये. हा, फायनान्शियल ऍडवायझरचा सल्ला घ्यायचा असेल तर तेव्हा तुम्ही घ्या जेव्हा तुम्हाला खरोखर खूप मोठी अमाऊंट तुम्हाला कुठेतरी गुंतवणूक करायची आहे, तुम्ही डिप करताय एकदम मोठी अमाऊंट, अशा वेळी निश्चितपणे तुम्ही एखाद्या फायनान्शियल ऍडवायझरचा सल्ला घ्या. पण छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुम्ही शिका, तुमच्या कुटुंबातल्या बाकीच्या व्यक्तींना पण शिका. असं म्हटलं जातं की जेव्हा एखादा पुरुष शिकतो तेव्हा तो फक्त स्वतः शिकतो आणि स्वतः पुढे जातो, पण एखादी महिला शिकते तेव्हा ती स्वतःच्या कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींना शिकवते. आणि त्यामुळे मी सुद्धा माझ्या कुटुंबातल्या सगळ्या व्यक्तींना माझ्या फायनान्शियल जर्नीमध्ये इन्व्हॉल्व्ह करून घेतलं, त्यांनाही छोट्या छोट्या कन्सेप्ट शिकवते. अगदी तुम्ही जर माझं इन्स्टाचं पेज जर फॉलो केलं असेल तर, केलं नसेल तर फॉलो जरूर करा.
कारण त्याच्यावर सुद्धा मी माझ्या छोट्या मुलाला 10 वर्षाची त्याची फायनान्शियल जर्नी मी तिथे शेअर करते. इन्स्टाला सुद्धा फॉलो करा तुम्ही, युट्यूबला सुद्धा तुम्ही, मी छोटे छोटे व्हिडिओ बनवते. निश्चितपणे माहितीपूर्ण व्हिडिओ असतात आणि शिकवण्याइतकी सोपी भाषा असते. तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या सर्व मित्रांना, सर्व नातेवाईकांना, ज्यांना फायनान्शियल जर्नी समजणं खूप गरजेचं आहे. कारण मी सांगते, जसा जागतिक अहवालानुसार आपल्या भारतामध्ये फक्त 30%च लोक आहेत जे फायनान्शियल अवेअर आहेत आणि 70% लोक आहेत ज्यांना फायनान्स बद्दल एफ सुद्धा माहिती नाहीये. पण हे कधीपर्यंत चालणार आहे? आणि याच्यामुळे आपला भारतीय समाज आहे तिथे राहतो आणि मग आपण दोष देतो तो पॉलिटिक्सला देतो, पॉलिटिशियन्सना देतो, आपण ह्या परिस्थितीला देतो, आपण महागाईला दोष देतो. असं करत काय आपण सगळ्यांना दोष देतो, मात्र आपण स्वतःकडे एकही बोट दाखवत नाही की आपल्याला फायनान्शियल अवेअरनेस आलं पाहिजे आणि आपण ते शिकलं पाहिजे. हे बघा, कोणी घरात येऊन आपल्याला काही शिकवणार नाही. आपल्याला जर शिकायचं असेल तर आपल्याला एकतर आपल्याला शोधावं लागेल बाहेर. पहिलं तर म्हणलं जायचं की घराच्या बाहेर पडला तरच तुम्ही शिकाल, पण आता तसं पण नाहीये. तुम्हाला आता घरात बसल्या बसल्या तुम्ही मोबाईलवर काहीही शिकू शकता. इंग्लिश पासून, फायनान्स पासून, बिझनेस पासून या सगळ्या गोष्टी तुम्ही घरात बसल्या बसल्या मोबाईलवर शिकू शकता. त्यामुळे कोणत्याही बाबतीत अनास्था न दाखवता फायनान्शियल जर्नी नक्की सबस्क्राईब करा आणि सर्वांना आपण सोबत घेऊन चालूया. आणि हो, सगळ्यात महत्वाचं, तुमचं कोणतं फायनान्शियल गोल आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला जेवढं शक्य होईल तेवढं मी इलॅबरेट करू शकते किंवा शेअर करूया. मी माझं फायनान्शियल गोल तुम्हाला सांगितलेलंच आहे, पण तुम्ही तुमचं फायनान्शियल गोल नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye, take care.